सत्य, शांती, प्रज्ञाशील करुणेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, संविधानाचे निर्माते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाच्या प्रणेते क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई आणि समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी झटणाऱ्या महामानवांना माझे प्रथमतः विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय वैशालीताई राऊत मॅडम, आदरणीय जयंत गौरकर सर, सन्माननीय रत्नमालाताई मेश्राम, सन्माननीय ज्योत्स्नाताई, सन्माननीय रामटेके सर आणि या ठिकाणी 1 ते 1.5 तासापासून अतिशय सुंदर प्रभावी संचालन करणाऱ्या सन्माननीय जिलते मॅडम, इथं उपस्थित असलेले सर्व आदरणीय सन्माननीय बंधू भगिनी आणि माझे छोटे बालमित्र, तुम्हा सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. या बाबासाहेबाच्या जयंतीच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी घडवून आणण्यासाठी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष सहकार्य केलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते आणि मी इथे माझे विचार सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मॅडमचा फोन आला होता मला, तुमचं इथे मार्गदर्शन घ्यायचं आहे, नाही म्हणायची काही संधीच नव्हती. विषय हिंदू कोड बिल दिला, मी म्हटलं विषय सध्या लिहू नका, कारण हिंदू कोड बिल म्हणजे कायदा, कायद्याची भाषा अचूक, काटेकोर, कठीण, तो सांगणार आहे तेवढाच विद्वान असला पाहिजे ना. थोडीशी धाकधूक होती मनात, प्रयत्न केला. बाबासाहेबांचे विचार पाठीशी आहेत आणि प्रेरणा आहे. संदर्भ पण सांगून देते. प्राचीन अर्वाचीन भारतीय स्त्री आणि हिंदू कोड बिल डॉक्टर अनिल सूर्य यांचं पुस्तक वाचलं आणि तिथूनच मी सांगणार आहे, माझ्या मताचं काहीच नाही. आपण मला शांतपणे ऐकून घ्याल अशी मी आपल्याकडून माफक अपेक्षा करीत आहे. बाबासाहेबांच्या एकत्रित जीवनचरित्राचा अभ्यास केला तर त्यांना स्त्रियांविषयी बोलणार आहे, स्त्रिया इथून गेलेल्या आहेत, मला काही त्याची खंत नाही आहे. ज्यांना रमाई भीमाई बाबासाहेबांचा त्याग समजला ते इथे आहेत, ज्यांना समजला नाही ते घरी आहेत, एवढं मी समजते. स्त्रियांविषयी अतिशय तळमळ होती.
स्त्री प्रकाशात असणे म्हणजे संपूर्ण समाज प्रकाशात असणे असं बाबासाहेब म्हणतात. या पृथ्वीच्या पाठीवर जेवढे पुरुष आहेत तेवढे स्त्रिया आहेत आणि त्यांना समान न्याय आणि हक्क मिळाला पाहिजे अशी बाबासाहेबांची तळमळ होती. बाबासाहेबांचे पहिले गुरु बुद्ध. सर्वप्रथम स्त्रीच्या न्यायाची, स्त्रीच्या हक्काची, स्त्रीच्या समानतेची तत्वे जर कुणी मांडली असेल तर ते तथागत बुद्धाने. त्यानंतर प्रतिक्रांती झाली, बौद्ध संस्कृती नष्ट झाली आणि पुन्हा स्त्री अंधारात ढकलल्या गेली. बुद्धांच्या काळातील कायदे स्त्रियांना समान न्याय आणि हक्क देणारे होते. त्यानंतर क्रांतिसूर्य महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना आपल्याला अंधारात आणलं आणि महात्मा फुलेंच्या नंतर स्त्रीच्या उत्थानासाठी जर कोणी कार्य केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं आहे. भारतीय संविधानामध्ये बाबासाहेबांनी स्त्रियांना न्याय, हक्क समान दिला, परंतु प्रत्यक्ष व्यवहारात मात्र स्त्रिया न्यायापासून वंचितच होत्या. 14 ऑक्टोबर 1956 ला बाबासाहेबांनी दीक्षाभूमीवर 22 प्रतिज्ञा दिल्या, त्यामध्ये नववी प्रतिज्ञा आहे 22 प्रतिज्ञा वाचा, सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो, स्त्री पुरुष विषमतेला थारा नाही बाबासाहेबांच्या विचारामध्ये, सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. आणि त्यांनी हिंदू कोड बिलामध्ये स्त्रियांना सन्मानाचं, न्यायाचं, हक्काचं असं स्थान दिलं आहे. बाबासाहेबांचे आपल्या समस्त स्त्री वर्गावर, विशेषतः स्त्रिया सर्वांसाठी कार्य केलं, पण विशेषतः स्त्रियांवर एवढे उपकार आहेत, एवढे कर्ज आहेत की त्याचं व्याज सुद्धा आपण फेडू शकणार नाही. स्वतःच्या पत्नीचा, मुलाचा विचार न करता पूर्ण आयुष्य दान केलं, स्वतःचं खाजगी आयुष्य काहीच ठेवलं नाही. पण इथे आता स्त्रिया होत्या, आता कमी आहेत, चांगली गोष्ट आहे. तर हिंदू कोड बिलाचा थोडा म्हणजे पूर्व स्वरूप पाहू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कहा करते थे, मुझे संविधान के निर्माण से भी हिंदू कोड बिल पारित करने में ज्यादा दिलचस्पी और रुचि है. संविधान के निर्माण से भी ज्यादा दिलचस्पी और खुशी है, बाबा साहेब अक्सर कहा करते थे. हिंदू कोड बिल म्हणजे स्त्री गुलामीला लावलेला सुरुंग होता. हिंदू कोड बिल म्हणजे स्त्रीच्या जीवनातील अंधार दूर करणारा प्रकाश झोत होता. हिंदू कोड बिल म्हणजे स्त्रियांच्या मानवी हक्काचा जाहीरनामा होता. हिंदू कोड बिल कायदा. आता कायद्याची अनेक तत्व त्यांनी वेगळी वेगळी व्याख्या केली आहे. होम्सचा कायदा काय म्हणतो?
नाही, तेही नाही, तेही नाही.
कायदा हा मानवाच्या नैतिक जीवनाचा साक्षीदार आहे. आता आपण इथं छान बसलेलो आहोत, शांत कायद्याच्या स्वरूपात बसले आहोत. कुटुंबापासून जरी सुरुवात केली, आपल्या कुटुंबाचेही कायदे आहेत, फक्त ते लिखित नाही आहेत. वृद्धांनी काय करायचं, मुलांनी काय करायचं, जे तरुण वर्ग आहे तो काय करायचा, म्हणून त्या कुटुंबामध्ये नीतिमत्ता राहते. तर कायदा हा नैतिक जीवनाचा साक्षीदार आहे, बाह्य जामीनदार आहे. लोक जरी टवाळी करत असले तरी कायदा हा चांगला माणूस घडवण्यास आणि चांगला नागरिक घडविण्यास सहाय्यभूत होतो. 1937 साली Women's Right to Property Act, Deshmukh कायदा म्हणतात त्याला, तो लिहिला गेला, परंतु काही कारणास्तव तो